धुळ्यात ऑपरेशन ऑल आऊटची जोरदार कारवाई, दरोडेखोर तडीपार आणि अवैध धंद्यांवर धडक. धुळे पोलिसांनी आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर ऑपरेशन ऑल आऊट मोहीम राबवून गुन्हेगारांवर जोरदार कारवाई केली आहे. या मोहिमेत पोलिसांनी तीन पिस्तूल, मॅगझिनसह सहा जिवंत काडतुसे जप्त केली, तसेच दरोड्याच्या तयारीत असलेल्या दोन वाहनांतील सहा आरोपींना अटक केली. आझादनगर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या दरोड्याच्या गुन्ह्यातील फरार आरोपी सत्तार मासूम पिंजारी उर्फ सत्तार मेंटल आणि विजय उर्फ विजया गायकवाड यांना पोलिसांनी धुळे पारोळा रस्त्यावरील पुलाजवळून अटक केली. पोलिसांनी भदाणे शिवारात दरोड्याच्या तयारीत असलेल्या सहा आरोपींना अटक करून त्यांच्याकडून दरोड्यात वापरले जाणारे साहित्य आणि शस्त्रे जप्त केली. पोलिसांनी नरडाणा पोलीस ठाण्याच्या हद्दीत विदेशी दारूची तस्करी उघडकीस आणून 4,87,100 रुपये किमतीची दारू आणि डस्टर कार जप्त केली. या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी गावठी हातभट्टी दारूवर कारवाई करून 42 आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल केले, तसेच 2,02,270 रुपये किमतीची 3270 लिटर गावठी दारू, रसायन, ड्रम आणि दारू बनवण्याचे साहित्य जप्त केले. स्थानिक गुन्हे शाखेने चार पाहिजे असलेल्या आरोपींना अटक करून त्यांच्या गुन्ह्यांची नोंद रद्द केली. पोलिसांनी तडीपार इसमांवर कारवाई करून त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल केले. पोलिसांनी सार्वजनिक ठिकाणी उपद्रव करणाऱ्या इसमांवर कारवाई करून त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल केले. शहर वाहतूक शाखेने ड्रंक अँड ड्राईव्हच्या सात केसेस करून 70,000 रुपये दंड वसूल केला. तसेच मोटार वाहन कायद्यान्वये 253 केसेस करून 1,20,500 रुपये दंड वसूल केला. यापुढेही अशाच प्रकारची कारवाई सुरू राहील, अशी माहिती धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे पोलिसांमार्फत आपण एक मोठं ऑपरेशन ऑल आऊट राबवण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण कारवाई केलेली आहे. सगळ्यात मोठी कारवाई म्हणजे एक सत्तार मासूम पिंजारी उर्फ सत्तार मेंटल हा आपल्याला 41 गुन्ह्यांमध्ये त्यांनी सहभाग आहे त्याचा, तो आपल्याला वॉन्टेड होता. आपण काल त्याला अटक केलेली आहे. त्याचप्रमाणे त्याचा साथीदार आहे विजय उर्फ विजया गायकवाड, त्याला देखील आपण अटक केलेली आहे. कालच्या ऑपरेशनमध्ये आपण एकूण तीन पिस्टल्स आणि सहा जिवंत राऊंड्स आपण एका गुन्ह्यामध्ये जप्त केलेले आहेत. त्याचप्रमाणे धुळे तालुक्यामध्ये दरोड्याच्या तयारीत असलेले सहा आरोपी आणि त्यांच्याकडनं दोन वाहनं देखील आपण जप्त केलेली आहेत. एकूण 5 लाखाच्या आसपास आपण विदेशी दारू जप्त केलेली आहे. अवैध हातभट्टीच्या एकूण 42 केसेस आपण केलेल्या आहेत. 11 जुगाराच्या केसेस आपण केलेल्या आहेत. या ऑपरेशनमध्ये आपण चार जे पाहिजे असलेले आरोपी आहेत ते देखील आपण पकडलेले आहेत. जे लोक तडीपार झालेले होते आणि ते पुन्हा धुळ्यामध्ये आले, अशा देखील आपण चार केसेस काल केलेल्या आहेत. एकूण 250च्या वर आपण मोटर व्हेकल ॲक्टच्या याच्यामध्ये केस केलेले आहेत. त्याच्यामध्ये 7 या ड्रंक अँड ड्राईव्ह म्हणजे दारूतून गाडी चालवणे याच्या देखील केसेस आहेत. नदी किनारी जे दारू पितात त्याच्यावर देखील आपण काल केसेस केलेले आहेत. नॉन बेलेबल वॉरंट आपण 25 ठिकाणी सर्व केलेले आहेत. 26 ठिकाणी आपण पानटपरीवर देखील काल केसेस केलेले आहेत. याप्रमाणे आपण ओयो हॉटेल असतील किंवा बार ढाबे असतील, हे सर्व चेक करून आपण मोठ्या प्रमाणात असं ऑपरेशन ऑल आउटमध्ये कारवाई केलेली आहे.